गुड मॉर्निंग सगळ्यांना.
उज्ज्वला, आज मला सुट्टी आहे. काय प्लॅन आहे आज?
काही नाही, आज डोसा आहे फक्त, फक्त डोसा बरं का. कारण इडली नाही बनवायची. इडली एवढं मी पीठ नाही घातलं, एवढं घातलंय बघा.
भाऊ, पीठ फुगलं का नाही आहे?
फुगलंय ना, घातलंच कमी होतं मी ते डोशापुरतं, एका नाश्त्यापुरतं घातलं होतं. हे काय फुगलंय ना छान, बबल्स बघा ना त्याच्यात फुगलंय.
चालेल.
अर्धा इथपर्यंत डब्बा होता तो, एवढा झाला. गरमी आहे ना त्यामुळं. आणि फक्त डोशांपुरतंच घातलंय. नेक्स्ट टाइम डोसा, हां तेवढंच खास.
डोसा आणि चटणी.
तुम्हाला सुट्टी आहे, मला नाही आहे.
तू पण घे आज सुट्टी, उद्या काम कर मग.
ठेवलंय.
चला.
तो सुट्टीचा मानकरी किती खुश आहे बघा.
आज सुट्टी आहे तुला स्कूलला?
नाही.
नाही काय नाही, मग गेला का नाही स्कूलला?
माहिती तरी आहे का शाळा आहे.
आज मस्त अंशूला सुट्टी आहे म्हणून बिचारा दहा वाजेपर्यंत झोपलेला आहे.
आणि उठा, ब्रश करा.
उठला उठलाच गेम खेळत बसलाय. चलो पेलो,
मी नाही केलं बसून
मोबाईल चार्जिंग लावायचा म्हणजे
गेम खेळू नको आता, चल
कुठे चल.
तिला मोबाईल ठेवा पाहिजे.
उठ ना, पहिले सांगतो, चल लवकर मी.
मोबाईल ठेवा, ब्रश करा.
शिकवण घ्यायला जायचंय.
हम्म आवरायचे आपल्याला, चलो.
एवढं थोडं चिकन.
हा.
हम्म उठो उठो.
मोबाईल चार्जिंग लावा. आज एक सीन झाला. मी zeptoवरून काहीतरी मागवलं होतं आता. दूध नव्हतं सकाळीसाठी आणि ब्रेड पाहिजे होते अंशला स्नॅक्सला म्हणून. तर ते दोघं जण आले आणि मला यांनी सांगितलंच नाही की बाहेर zeptoवाले आलेत. मी बाहेर काय गोंधळ चाललाय बोलायचा फोनवरती म्हणून दार उघडलं. एकतर डो दरवा दर समोरच्या दरवाजाला आमच्या सेफ्टी डोअर नाही आहे, तर मी डायरेक्ट खोललं. तर ते लोक एवढं पिऊन <laughs> एवढं पिऊन असा अख्खा फ्लोअरवरती वास सुटला होता, एवढे पिलेले होते आणि गुटखा खात होते. तर ऑनलाईन काही मागवताना की नाही, घरी आपण एकटे असो तर मला वाटतं मागवूच नाही. एवढा आता राग आला त्या zeptoचा, आता परत कधी काय मागवणार नाही. हे सामान मागवलं होतं मी zeptoवरून आणि तो पिऊन आला चक्क zeptoवाला. आणि सेफ्टी डोअर दाराला नव्हता, त्यामुळे मी आधीच घाबरले होते कसले. अंशा पप्पाने सांगितलंच नाही. तर हे बाळासाठी उद्या स्नॅक्ससाठी दूध नव्हतं, दूध आणायला लावलं. आणि रात्रीच्या वाजल्यात किती सांगते बघा, बारा. नमस्कार मंडळी, रामराम. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. हॅलो. तर खूप दिवस झालं माझे ब्लॉग येत नाही आहेत आणि म्हणून कमेंट येत आहेत मी कुठे गेले. तर मी कुठे गेलेली नाही आहे, मला वेळ मिळेना झाला आहे की व्हिडिओ बनवायला, म्हणून आपले व्हिडिओ येत नाही आहेत. तर लवकरात लवकर आपले व्हिडिओ रोजच्या रोज पोस्ट करायचा प्रयत्न करेन. आणि खूप लोकांच्या कमेंट येतात, ताई तुझं यूट्यूबचं पेमेंट आलं का?
तर मी व्हिडिओज बनवत नाही तर पेमेंट येणार कुठून? पहिलं पेमेंट घ्यायला पण आपल्याला एवढा दिवस वेळ लागला. तर होईल, आज ना उद्या होईल. त्यासाठी मेहनत करावी लागते, जी माझी कमी पडते मेहनत, कारण मला वेळ भेटत नाही व्हिडिओ बनवायला, म्हणून आपले व्हिडिओज बनत नाही आहेत. आणि जोपर्यंत आपण व्हिडिओ नाही बनवत तोपर्यंत आपलं पेमेंट होणार नाही. तर इथून पुढं खरंच रोजचा dailyvlog बनवायचा प्रयत्न करेन. झालाय प्रॉब्लेम असा की अंशला शाळेत घातले, दिवसभर माझं काम, परत सकाळी एवढ्या लवकर उठून त्याचं उरकून त्याला शाळेत घालवणं ते, आणि अंशला माझ्याशिवाय बाकी कोणाची सवय नाही, त्यामुळं त्याला पण शाळेला घालवताना खूप त्रास होतो आणि सगळा दिवस त्याच्यातच जातो. आल्यावरती त्याचं शाळेतनं रुसणं फुगणं असतं, तर ते आवरणं, काम आवरणं, घरातली कामं आवरणं, नोकरी वगैरे सगळं एकदम नाही होत आणि म्हणूनच थोडंसं यूट्यूबकडं दुर्लक्ष होतं. तर गेले पाच वर्ष आपण मेहनत घेतली या चॅनलसाठी, तर मी नक्की प्रयत्न करते उद्यापासून ब्लॉग बनवायचा. शेवटी आपल्यालाही पेमेंटची गरज आहे. तर अंश पप्पांची मी कॉमेडी व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात केली होती, त्यांना खूप वाईट कमेंट येत आहेत, तर असं करू नका, त्यांनाही तेवढा सपोर्ट करा सगळ्यांनी. आणि इथून पुढं आपलं dailyvlog नक्की येतील. आणि आता आपण एवढ्या मेहनतीनं उभं केलेलं चॅनल आता पुन्हा आपण ग्रो करूया. लवकरच दहा हजार सबस्क्रायबर होतील. खरंच खूप आभार की मला एवढा